अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी, दिवाळीपूर्वीच मिळणार लाडकी बहीण योजनेचा इन्सेंटिव्ह. पहा, लाडक्या बहिणी ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. तर त्यांच्यासाठी आदिती तटकरे यांनी दिवाळीनिमित्त मोठी घोषणा केलेली आहे. त्यांना दिवाळीच्या तोंडावरती मिळणार आहे इन्सेंटिव्ह. लाडकी बहीण योजनेदरम्यान त्यांनी जे कार्य केलं त्याच्याबद्दल हे त्यांना बक्षीस आहे. सविस्तर पाहू. सरकारकडून माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे हप्ते पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात आले आहेत. अंगणवाडिका सेविका व मदतनीस यांच्या पगारात वाढ करण्यात आली. आता अंगणवाडिका सेविकांना प्रतीक्षा लागली आहे ती लाडकी बहीण योजनेच्या इन्सेंटिव्हची. लाडकी बहीण योजनेचा इन्सेंटिव्ह कधी मिळणार त्याबद्दल आता आपण जाणून घेणार आहोत. पहा, लाडक्या बहिणींसाठी तर ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे देण्यातच आलेले आहेत, परंतु अंगणवाडिका सेविकांसाठी देखील इन्सेंटिव्हची घोषणा करण्यात आली होती. तोच कधी मिळणार ते जाणून घेणार आहोत. जुलै महिन्यापासून लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली. लाडकी बहीण योजनेच्या अर्ज प्रक्रियेत काही अनुचित प्रकार घडू लागल्याने लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेण्याचे काम फक्त अंगणवाडिका सेविकांवर सोपवण्यात आले. अंगणवाडी सेविकांनीही रात्रीचा दिवस करून त्यांची जबाबदारी पार पडली आणि त्यांनी केलेल्या या कर्तव्याचंच बक्षीस म्हणून त्यांना इन्सेंटिव्ह वाढवून देणार आहे, असं देखील आदिती तटकरे यांनी सांगितलं. तर इन्सेंटिव्ह कधी मिळणार हे जाणून घेण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर पटकन एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर पहा, माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी अंगणवाडिका सेविकांना प्रति फॉर्म पन्नास रुपये इन्सेंटिव्ह देण्यात येणार असल्याचं सरकारकडून जाहीर करण्यात आलं होतं. मिळालेल्या माहितीनुसार नुकतेच अंगणवाडिका सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात प्रत्येकी पाच हजार आणि तीन हजार रुपये वाढ करण्यात आली असून माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी अंगणवाडिका सेविकांना देण्यात येणारे मानधन दिवाळीपूर्वीच अंगणवाडिका सेविकांच्या खात्यात जमा करून त्यांनी केलेल्या कामाचा सन्मान करण्याचा सरकारचा मानस असल्याचं महिला आणि बालविकास विभागातील एका अधिकाऱ्यांनी सांगितलं. मात्र सरकारकडून अद्याप याबाबतची अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. पहा, अधिकृत जाहीर तारीख तर जाहीर नाही केली, परंतु दिवाळीपूर्वी या ज्या अंगणवाडिका सेविका आहेत त्या बहिणींना त्यांचा इन्सेंटिव्ह नक्कीच मिळणार आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.